काल साडेपाच वाजता Hindenburg Researchने ट्विट केलं, समथिंग बिग सून इंडिया. हे ट्विट पब्लिश होताच भारतात एकच खळबळ उडाली.
बड़ी खबर आ रही है अमेरिकी कंपनी Hindenburg Research से जुड़ी हुई, जिसने दावा किया है कि कथित अडानी घोटाले से Sebi चेयरपर्सन और
हे तेच Hindenburg Research आहे ज्यांनी जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये अडाणींच्या शेअर्सबाबत रिपोर्ट सादर केले होते आणि त्यामुळे अडाणीचे शेअर गडगड गडगड खाली पडले, जे आजच्या तारखेला सुद्धा जाग्यावर येऊ शकलेले नाहीत. गेल्या वर्षी चोवीस जानेवारीला हिंडनबर्गचा पहिला रिपोर्ट अडाणी समूहाबद्दल आल्यानंतर गौतम अडाणींना एकशे पन्नास अब्ज डॉलरचे नुकसान झाले होते. या रिपोर्टमुळे अडाणी समूहाची संपत्ती ऐंशी अब्ज डॉलर्सने म्हणजे सहा पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी रुपयांनी घसरली होती. त्यावेळच्या या हिंडनबर्ग रिपोर्टने गौतम अडाणी टॉप ट्वेंटी श्रीमंताच्या यादीतून बाहेर फेकले गेले. पण आता आलेला हिंडनबर्ग रिपोर्टचा धमाका तर डायरेक्ट सेबीवर आहे. आता ही सेबी म्हणजे Security and Board Exchange of India, J share बाजारावर नियम अटी आणि वाच ठेवते आणि याच सेबीच्या अध्यक्षावर हिंडनबर्गने यावेळेस आरोप केलाय. या सेबीचे प्रमुख आहे Madhabi Puri Buch आणि त्यांचे पती इथं धवल बुच. Hindenburg report यांच्यावर असा आरोप करतोय की या माधवी आणि त्यांचे पती धवल बुचवर आरोप आहे की त्यांनी ऑफशोर कंपनीद्वारे अडाणींच्या एका अशा कंपनीद्वारे भारतीय शेअर बाजारात घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर लावला जातोय. त्यावेळच्या रिपोर्टनंतर म्हणजे तब्बल अठरा महिन्यानंतर Hindenburg Researchने दुसऱ्यांदा डायरेक्ट सेबीच्या अध्यक्षावरच आता आरोप केलाय. आणि या सगळ्या गोष्टीवरून आता त्यावेळेस जसा राजकीय धुराळा उडाला होता तसाच आता उडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच की काय तेरा ऑगस्टपर्यंत चालणारं संसदेचं सत्र नऊ तारखेलाच म्हणजे परवा दिवशीच अनिश्चित काळांसाठी तहकूब केलं गेलंय. हिंडनबर्गने व्हिसब्लोअर कागदपत्रांचा आधार देत सेबीचे अध्यक्षा माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांची भागीदारी डायरेक्ट ऑफशोअर कंपन्यात आहे आणि त्या कंपन्या अडाणी ग्रुपशी संबंधित आहेत. या नव्या रिपोर्टमध्ये असंही पुढं म्हटलंय की आजपर्यंत सेबीने अदानींच्या इतर संशयित भागीदार कंपन्यांवर कोणतीही कारवाई केलेली नाही, ज्या इंडिया इन्फ्लुएन्सच्या ई एम रिसर्च फंड आणि इंडिया फोकस फंडद्वारे चालवल्या जातात. सेबीच्या अध्यक्षांच्या या हितसंबंधामुळे बाजार नियामकाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं हिंडनबर्गचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच सेबीच्या नेतृत्वाबाबत यामध्ये चिंता व्यक्त केली गेली.
Hindenburg रिसर्चने असंही पुढे म्हणलंय की अदानी समूहाच्या आर्थिक अनियमिततेत गुंतवलेले ऑफशोअर फंड खूपच अस्पष्ट आहेत आणि त्यांची रचना सुद्धा जटिल आहे. या नव्या रिपोर्टमध्ये Madhabi Puri बुच यांच्या वैयक्तिक हितसंबंधावर आणि बाजार नियामक प्रमुख म्हणून म्हणजे सेबीचे प्रमुख म्हणून सुद्धा त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. हिंडनबर्गने म्हटले की सेबीने अदानी समूहाबाबत केलेल्या या अगोदरच्या तपासाची ही सखोल चौकशी झाली पाहिजे. हिंडनबर्ग रिसर्चने म्हटलंय की व्हिसल ब्लोअरकडून मिळालेल्या कागदपत्रानुसार सेबीमध्ये त्यांच्या माधवी बुच नियुक्तीच्या काही आठवड्यांपूर्वी Madhabi Puri बुच यांचे पती धवल बुच यांनी मॉरिशस स्थित फंड प्रशासक ट्रायडेंट ट्रस्टला ईमेल केला. त्यात त्यांनी त्यांच्या पत्नीच्या ग्लोबल डायनामिक ऑपॉर्च्युनिटीज फंडातील गुंतवणुकीचा उल्लेख केला होता. पी टी I या वृत्तसंस्थेनुसार धवल बुच आणि माधवी बुच यांनी स्वतःवर झालेले आरोप फेटाळलेत. त्यांनी असं सांगितले की आमच्यावर झालेले आरोप निराधार असून आम्ही ते फेटाळत आहोत. पुढे या दाम्पत्याने असं सुद्धा म्हटले की आमचं आयुष्य आणि आर्थिक व्यवहार एका खुल्या पुस्तकाप्रमाणे. गेल्या काही वर्षात सेबीला आम्ही आमच्याकडून आवश्यक ती सगळी माहिती दिली गेली. कुठल्याही कागदपत्र उघड करण्यात आम्हाला काहीही अडचण नाही. आमचे तेच कागदपत्र आहेत जे सर्वसामान्य माणसांचे असतात. अडाणी ग्रुपवर आरोप केल्यानंतर हिंडनबर्गने नियमांचं पालन केलं की नाही यासाठी सेबीने त्यांची तपासणी केली होती आणि या तपासणीनंतर सेबीने हिंडनबर्ग रिसर्चला कारणे दाखवा अशी नोटीस बजावली होती आणि त्याला उत्तर म्हणूनच हिंडनबर्गने आपलं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला असं बुच दाम्पत्यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी ट्विटरवर पोस्ट करत म्हटलंय की सेबीचे अध्यक्षपद मिळाल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये बुच आणि गौतम अदानी यांच्यात झालेल्या दोन भेटी अनेक प्रश्न उपस्थित करतात. म्हणजेच ज्यावेळी सेबी या अदानीच्या गैरव्यवहाराची चौकशी करत होती. तृणमूल काँग्रेसच्या प्रवक्त्याने म्हटलंय की सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीत प्रलंबित तपासाच्या पार्श्वभूमीवर सेबीच्या अध्यक्षांना ताबडतोब निलंबित केलं जावं, तसंच त्यांना आणि त्यांच्या पतीला देश सोडण्यापासून रोखण्यासाठी सर्व विमानतळावर आणि इंटरपोलवर लुकआउट नोटीस जारी करण्यात यावी. हिंडनबर्गने प्रकाशित केलेल्या रिपोर्टवर तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोइत्रा यांनी ट्विटरवर सेबीच्या विश्वासार्हतेवरच प्रश्न उपस्थित केलेत. महुआ मोइत्रा यांनी म्हटले की अदानी समूहात सेबीच्या अध्यक्षांची भागीदारी असणं म्हणजे सेबीसाठी हितसंबंधाचा संघर्ष आणि सेबीवरच ताबा अशा दोन्ही गोष्टी आहेत. त्यांचे नातेवाईक सिरिल श्रॉफ हे कॉर्पोरेट गव्हर्नन्स कमिटीमध्ये आहेत, त्यामुळे सेबीकडे पाठवण्यात आलेल्या सर्व तक्रारींकडे दुर्लक्ष केले जात असेल तर त्याबाबत आश्चर्य वाटायला नको.
या अध्यक्षांच्या नेतृत्वात सेबीकडून अदानीवर करण्यात आलेल्या कोणत्याही चौकशीवर यामुळे विश्वास ठेवता येणार नाही. ही माहिती सार्वजनिक झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाने आपल्या निर्णयावर आता पुनर्विचार करावा आणि त्यापुढे महुआ मोइत्रांनी सीबीआय आणि ईडीला टॅग करत आता तरी तुम्ही पोका आणि पी एम एल ए अंतर्गत प्रकरण दाखल करून घेणार आहात का, असा सवाल केलाय. भाजपचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी म्हणाले की भारतीय तपास यंत्रणा तपास करत असलेल्या हिंडनबर्गकडून आणखी एक अहवाल येणं, सात समुद्रापलीकडून होणाऱ्या आरोपाच्या सुरात भारतातील विरोधी पक्षांनी सूर मिसळणं आणि संसदेच्या अधिवेशनाशी त्याचा संबंध जोडणं ही गंभीर बाब आहे. भारतात अराजकता आणि अस्थिरता निर्माण करणं आणि विशेषतः आर्थिक अस्थैर्य निर्माण करण्याचं कारस्थान यामध्ये स्पष्ट दिसत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी असं का म्हटलंय की गेल्या वर्षी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये आलेला Hindenberg report सुद्धा संसदेच्या सत्राच्या अगोदरच आलेला होता. आता जाता जाता हे समजून घ्या, हिंडनबर्ग नेमकं कोण आहे? तर मंडळी, सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हिंडनबर्ग म्हणजे मानवी फ्लाईट डिझास्टर. हिंडनबर्ग हे एक मोठं विमान होतं जे एकोणीसशे तीसच्या दशकात युरोप ते अमेरिका अशा हवाई फेऱ्या मारायचं. पण एके दिवशी मानव नियंत्रित चुकामुळे हे विमान क्रॅश झालं आणि या विमानात असलेल्या सत्त्याण्णव लोकांपैकी छत्तीस लोकांचा या दुर्घटनेत जीव जातो. आणि याच घटनेच्या आधारावरून मानवी चुकामुळे अशी दुर्घटना होऊ नये म्हणूनच हिंडनबर्ग हे नाव ठेवून Hindenburg Research ही कंपनी नेट अँडरसन यांनी दोन हजार सतरा साली स्थापन केली. या कंपनीचं म्हणणं आहे की आम्ही शेअर बाजारातील घोटाळ्यावर आणि अनियमिततेवर लक्ष ठेवतो आणि असे घोटाळे बाहेर आणून जसा हिंडनबर्ग विमान दुर्घटनेत सर्वसामान्य लोकांचं नुकसान झालं होतं तसंच शेअर बाजारातील लोकांचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही लोकांना नुकसानीपासून वाचवण्याचं काम करतो, अशा प्रकारचं Hindenberg Research या कंपनीचं स्वतःबद्दल असलेलं मत आहे. हिंडनबर्ग त्यांच्या अहवालांसाठी विविध स्रोतांमधून डेटा गोळा करतात, ज्यात सार्वजनिक नोंदी, कोर्टातील दस्तऐवज, सरकारी अहवाल आणि अन्य विश्वसनीय स्रोतांचा यामध्ये समावेश असतो. त्यांच्या संशोधनात ते कंपनीच्या व्यवस्थापनाचे विश्लेषण, आर्थिक वक्तव्य, उत्पादनाच्या दाव्याची सत्यता तपासून त्यामध्ये अनियमितता शोधण्याचा प्रयत्न करतात. हिंडनबर्गवर होत असलेला आरोप म्हणजे ही कंपनी शॉर्ट सेलिंग करते. समजा एखाद्या कंपनीचा शेअर हा चारशे रुपयावर आहे, ती कंपनी त्या शेअरला चारशे रुपयावर विकते आणि त्या शेअरबाबत रिपोर्ट दाखल करून खळबळ उडवून देते. त्यामुळे घाबरून लोक ते शेअर विकतात, त्यामुळे ते झपाट्याने शेअरची किंमत ही कमी होते. आणि एकदा का तो शेअर तीनशे किंवा अडीचशेच्या दरम्यान आला तर ती कंपनी त्या शेअरला खरेदी करते आणि अशा प्रकारे अगोदर विकून नंतर विकत घेऊन ही कंपनी नफा कमवते. आणि याच गोष्टीमुळे हिंडनबर्गच्या नैतिक आणि कार्यपद्धतीवर कायदेशीर वादविवाद उठलेले आहेत. तर मंडळी, यावेळेस सेबीच्या अध्यक्षांवरच हिंडनबर्गने आरोप केल्यामुळे नेमका भारतीय शेअर बाजारावर काय परिणाम होणार याबाबत तुम्हाला काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.